जेव्हा जेव्हा महाराष्ट्रात भाजपचं सरकार येतं तेव्हा तेव्हा मराठ्यांना आरक्षण मिळतं आणि जेव्हा sharad pawaraंचं सरकार येतं तेव्हा मराठा आरक्षण गायब होतं. sharad pawar हे भारताच्या राजकारणातील भ्रष्टाचाराचे सर्वात मोठे म्होरके आहेत. या देशात भ्रष्टाचार स्थापन करण्याचं काम sharad pawaraंनी केलंय. देशाच्या सुरक्षेला एक औरंगजेब फॅन क्लब सुनिश्चित करू शकत नाही. महाविकास आघाडी ही औरंगजेब फॅन क्लब आहे तर uddhav thackeray हे त्याचे नेते आहेत. स्वतःला बाळासाहेबांचा वारस म्हणून घेणारे uddhav thackeray कसाबला बिर्याणी खाऊ घालणाऱ्या लोकांसोबत बसले आहेत. हे वक्तव्य आहे केंद्रीय गृहमंत्री amit Shah यांचं. चाळीस मिनिटांच्या आपल्या भाषणात विरोधकांचा पर्दाफाश करत Amit Shahनी विधानसभा निवडणुकांचे रणशिंग फुंकलेत. तर याचवेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेसाठी कार्यकर्त्यांना सज्ज राहण्याचं आवाहन केलंय. मराठा आरक्षण, विशाळगड, फेक नरेटिव्ह अशा अनेक विषयांवर विरोधकांना सडेतोड प्रत्युत्तर देत त्यांनी आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण केली. आता फडणवीसांनी कार्यकर्त्यांना नेमकं कोणतं आवाहन केलंय आणि शहा आणि फडणवीसांनी विरोधकांची कशी पोलखोल केली आहे याबद्दल या व्हिडिओतून जाणून घेऊया. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे साक्षात सावंत. रविवार एकवीस जुलै रोजी Amit Shahंच्या उपस्थितीत पुण्यातील बालेवाडीमध्ये भाजप महाराष्ट्र प्रदेश अधिवेशन पार पडलं. या अधिवेशनाच्या निमित्ताने भाजपचे असंख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते एकत्र जमले होते. याचवेळी sharad pawar, uddhav thackeray आणि राहुल गांधी या विरोधकांच्या आरोपांना सडेतोड उत्तर देत Amit Shahनी विधानसभा निवडणुकीचे रणशिंग फुंकले. यावेळी देवेंद्र फडणवीसांनी कार्यकर्त्यांना आपली कामं आणि आपले निर्णय जनतेपर्यंत पोहोचवण्याचं आवाहनही केलंय. विरोधकांच्या फेक नरेटिव्हचा खुलासा करत त्यांनी कार्यकर्त्यांना सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. एवढंच नाही तर सध्या प्रचंड चर्चेत असलेल्या विशाळगडाच्या मुद्द्यावरही त्यांनी विरोधकांना चांगलंच घेरलं. भाजपचं हिंदुत्व हे व्यापक हिंदुत्व आहे. हिंदुत्व म्हणजेच सहिष्णुता, पण हल्ली हिंदूंना दहशतवादी म्हटलं जाते. विशाळगडावरील घटनेत शिवप्रेमींना दहशतवादी म्हटलं गेलं तर राहुल गांधींनी हिंदूंना हिंसक म्हटलं. त्यामुळे आताही आपण जागे झालो नाही तर उद्या जागं होण्याची संधी आपल्याला मिळणार नाही. फेक नरेटिव्ह हाच आजचा रावण आहे आणि त्याचा अंत करून महायुती पुन्हा सत्तेत येईल असा विश्वास फडणवीसांनी व्यक्त केला. संविधान बदलणार आणि आरक्षण संपवणार असा खोटा नरेटिव्ह पसरवून विरोधकांनी मतं मिळवली, पण विरोधकांचा हा विजय एखाद्या फुग्यासारखा आहे. एखाद्या कार्यकर्त्याने टाचणी लावली तरी हा फुगा फुटेल. विधान परिषदेच्या निवडणुकीपासूनच हा फुगा फुटायला सुरुवात झाली.
खोट्याला खऱ्याने उत्तर देण्यासाठी विचार करावा लागत नाही. त्यामुळे फेक नरेटिव्हला उत्तर देण्यासाठी आदेशाची वाट पाहू नका, मैदानात उतरा. फक्त हिट विकेट होऊ देऊ नका किंवा सेल्फ गोल होऊ देऊ नका, असा आदेशच फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिलाय. शिवाय यावेळी फडणवीसांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरही भाष्य केलं. मराठा आरक्षणावर आम्ही ठाम आहोत. मनोज जरांगेंबाबत माझं काहीही म्हणणं नाही. मराठा आरक्षणाची लढाई एकोणीसशे ब्याऐंशी साली सुरू झाली. तेव्हापासून दोन हजार चौदा पर्यंत अनेक सरकारं आली. त्यात sharad pawar चार वेळा मुख्यमंत्री झाले. पण त्यांनी तेव्हा आरक्षण का दिलं नाही असा सणसणीत सवालही फडणवीसांनी sharad पवारांना केलाय. आणि uddhav thackerayमुळेच मराठा आरक्षण टिकू शकलं नाही असंही त्यांनी म्हटलंय. दरम्यान वेगवेगळ्या पक्षांना सोबत घेऊन सरकार तयार केल्यानं नाराज असलेल्या कार्यकर्त्यांचीही फडणवीसांनी यावेळी समजूत काढली. पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या देशाच्या परिवर्तनाच्या लढाईत महाराष्ट्र त्यांच्या सोबत राहावा म्हणून मागील काळात आम्ही सत्तेत परिवर्तन घडवलं. त्यामुळे कुठे तह आणि कुठे सलगी करावी लागली. ध्येय स्पष्ट असताना कधी दोन पावलं पुढं तर कधी दोन पावलं मागं टाकावीच लागतात. त्यामुळे आपल्या मनातील किंतु परंतु काढून टाका असा सल्ला फडणवीसांनी कार्यकर्त्यांना दिला. तसंच काहीही काम न करता निव्वळ सल्ला देणाऱ्या विरोधकांचेही फडणवीसांनी कान टोचले. सल्ला देण्यासाठी अनेक जण मला मेसेज करतात, मात्र काम करणाऱ्यांनी सल्ला देण्यास हरकत नाही, पण काम न करणारेही सल्ला देतात आणि काम करणाऱ्यांच्या मनात विष कालवतात असा टोला त्यांनी लगावलाय. महाराष्ट्रातील काँग्रेस नेतृत्वावर असलेली नाराजी आणि पक्षाला पडलेलं खिंडार यामुळे राज्यात काँग्रेसची परिस्थिती सध्या बिकट झाली आहे. या उलट भाजप सुरुवातीपासूनच एकजूट दिसते. दुसरीकडे महाविकास आघाडीत नेत्यांची कायम एकमेकांच्या विरोधातील वक्तव्य बघता लोकसभेप्रमाणे विधानसभेतही जागा वाटपावरून त्यांच्यात फाटाफूट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मात्र महायुती सरकार यावेळीही एकत्र निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे आता भाजप नेत्यांनी कार्यकर्त्यांना दिलेल्या या कानमंत्राचा त्यांना निवडणुकीत निश्चितच फायदा होईल असं म्हणण्यास हरकत नाही. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.